नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महालक्ष्मीसाठी जी बटाट्याची भाजी करतो आपण ती पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी सात आठ बटाटे उकडून घेतलेले. इथे एक चमचाभर मिरची, तीन चार मिरच्या घेतलेल्या आहे, आलं एक इंचभर घेतलेलं आहे, ते ओबडधोबड बारीक करून घेतलं आहे. दहा बारा कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. इथे मी एक चमचाभर धणे पावडर घेतली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घेतले आहे. इथे किचन किंग मसाला जो आहे तो अर्धा चमचा घेतलेला आहे. पीसेस करून घे, मोठे मोठेच पीसेस करायचे आपल्याला. मी दोन पळीभर तेल तापत ठेवलेले आहे. आता इथे मी एक चमचाभर मोहरी घातली आहे. मोहरीला छान तडतडू देऊया आपण. आता सर्वात पहिल्यांदा आपण बटाट्याच्या फोडी घालूया, म्हणजे आपली फोडणी जळणार नाही. आता याच्यामध्ये हिरवी मिरची आणि आला जे आपण घेतलं होतं ते घालूया. वर हिंग घालूया. आता अर्धा चमचा हळद घालूया. आपण मिरची घातली आहे त्यामुळे एक पाव चमचाच आपण तिखट घालतो. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आता हे कढीपत्त्याचे पानं घालूया. आता जो बटाटा आपण पीसेसमध्ये करून घेतलेला आहे, बटाट्याचे तुकडे, ते घालूया. आता हे जे मसाले आपण घेतले होते, धणे पावडर, जिरे पावडर, किचन किंग मसाला, तो पण घालूया. मिक्स करून घ्यायचं. आता पाव चमचाभर आपण साखर घातली आहे, ऑप्शनल आहे. मीठ घालूया, चवीप्रमाणे मीठ घालायचं आपल्याला. एक अर्धा बटाटा मी कुस्करून टाकला आहे. अगदी पाव चमचाभर आपण आमचूर पावडर घालतोय. हा मिक्स करून घ्यायचा आहे. आता दोन मिनटं चांगली वाफ आणून घेऊया.
दोन मिनटं झाले, छान वाफ आलेली आहे. चमचाभर कस्तुरी मेथी घेतली आहे. आता तिला दोन हाताच्या तळव्यांमध्ये घ्यायचं आणि चुरून चुरून टाकायची, म्हणजे ह्याचा स्वाद चांगला येतो. आता याला छान मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून एक दोन मिनटं ठेवून देऊया आपण. सिम गॅसवरच ठेवायचं आहे. छान वाफ आली, आता गॅस बंद करूया. आपली भाजी तयार झाली. आता एखादा बाउलमध्ये आपण काढून घेऊया. कोथिंबीर घालूया. बटाट्याची भाजी सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.